अख्ख्या मराठवाड्यात चॅनल.
मी खात. पहिले तर आम्ही खूप खूप जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आम्ही जात आहोत आज कॉम्पिटिशनला आणि नांदेडला जात आहोत. तर तिकडे गुरुद्वार पण आहे आणि गुरुद्वारचं दर्शन वगैरे करून आम्ही जाणार आहोत कॉम्पिटिशनला. आता सध्या जान्हवी, श्रद्धा, प्रतीक्षा सगळे आम्ही गाडीमध्ये आहोत. इकडे वैभव भैया दिसत का? आणि बॅक साईडला कोणीच नाही, सर वगैरे येत आहेत. तर कंटिन्यू करा व्लॉग आणि लास्टपर्यंत बघा. चला, टू बी कंटिन्यू. आज पार्टी कोणाकडून?
श्रद्धा.
श्रद्धाकडून. वा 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 वा. चटणी.
कॉम्पिटिशनला लवकर आल्या म्हणून.
इडली आणले. वा श्रद्धा, कस काय आज? कस काय ग आज? कस काय इडली आज? इडली कस काय?
ती माझी मम्मी भाजी मला मोकळी देते म्हणून मी.
वैभव भैया, कसं वाटलं इडली खाऊन?
अतिशय उत्कृष्ट अशी इडली बनलेली आहे.
वा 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 वा.
हा, तू पण खा.
तरी याच
तुम्ही येऊ शकता याचा आस्वाद घेण्यासाठी.
तू पण खा.
आप्पा लय भारी इडली बनवतात.
आमचे अप्पा.
आप्पा इडली ह्यांच्याच आहे ती.
होय, अरे वा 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 वा.
मग
मी येईल हा खायला, पण मला तुळजाईची इडली भारी वाटते, मी तिकडच खाते.
हो, नक्की नक्की. आणि यार मी घालणार आहे सेंटर इडलीचं. माझी मम्मी चटणी लय भारी करते.
ओ गॉड, वा वा वा. तर गाईज तुम्ही पण या इडलीचा काय म्हणते ते खाण्याचा आस्वाद घेण्यासाठी.
आणि आपण मला आता खाऊ द्या.
ते सध्या मी पण खाते, बघते कशी लागते ती इडली.
हा, खाऊ द्या, बिचारीला लुकडी होईल.
अगं भिकारे, लुकडं कोण उलाले सगळ्याला माहिती आहे. चला चिमणे,
माझ्या पॅन्टीवर सांडले ना.
कुठं बघू?
पुस लवकर पुस. बरं.
बाय. कावळ्या हगल्या.
स्टॉल ना साफ कर.
बाहेर तेच भेटतं की.
नग.
असं नसते श्रद्धा.
ए ए ए अगं माझी
ऑक्टोपस खाल्ला का?
कुणाच्या नादात सांडलीस?
ऑक्टोपस,
होय, कुणाच्या नादात सांडलीस?
ऑक्टोपस खाल्ला? गोव्यात खाल्ला मी ऑक्टोपस.
तुझ्या तू एवढी देखणी आहेस ना.
मेरे से क्या है?
कहना क्या चाहते हो?
हाँ,
ये इतनी देखनी है ना.
कोण मी?
देखणी.
काजळ लगाओ फिर इसको भला बक्कळ.
लावू का? बॅगेत आहे.
तुझ्या डोळ्यातला काढून लाव.
थांब जा, तिखट आहे.
लावताना सांग.
खानके सरांना पाणी घेऊन यावं ना बरं.
तुला नजर लागायच्या ऐवजी तिची नजर गायब व्हायची तिकट नाही. काल हँड ग्लोव्ह आणायला जात होतो मी, नशीब एवढं भारी होतं, 500 रुपये भेटले.
काय? हा.
तुला भेटले असते तर श्रद्धू काय केलं असतं?
दोन टॉप घेतलं असतं.
घेतली असती.
दोन टॉप घेतले.
आणि तुम्ही काय केलं 500चं?
खाऊन पिऊन.
म्हणजे याच्यावरून कळलं, मुलीला जर पैसे भेटले तर तिनं कपड्याशिवाय दुसरं काय करणार नाही आणि मुलाला जर भेटले गाडीत पेट्रोल
खायचं प्यायचं आणि फिरायचं बस.
आणि फिरणं
इसके सिवाय कुछ भी नहीं है. म्हणून श्रद्धा.
काय मम्मी आता कपडे घेऊन
आम्ही मेकअपचं म्हणलो नाही, दुसऱ्या पुरी मेकअपचं म्हणू शकतात, पण आम्ही मेकअपच करत नाही, मेकअपचं का म्हणू?
वाह, क्या बात है! ये सबसे बेकार जोक करता जोक था.
हा, कधी करता? वाग्या मुरळीच करता फक्त.
काय?
डान्सलाच करता मेकअप, असं कधी करता?
हम्म?
ही तुझ्या तोंडावरचं काही दिसलाय का?
काय आहे?
मेकअपच आहे का नाही जाणार?
फक्त विभूती आहे.
हा.
ते बी मिटली. विभूती आहे फक्त.
ओ गॉड, वा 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 वा.
नेमकं कारण की विभूती ही मुलीचं नाव असतं I think.
विभूती असते.
Right का?
विभूती.
आमच्या ह्याच्यात असते.
मग तिला लावतो का?
ती इबीत असते.
नाही, विभूती असते.
इबीत असते.
इबीत नाही, विभूत असते.
आम्हाला तर तीच माहित आहे बा.
मला बी तीच माहित आहे. तुम्हाला कोण्या काय माहित आहे तेवढं सांगा कमेंट मध्ये.
माझी बॅग तिकडे.
कना?
विभूती असते.
जान्हवी अशा प्रकारे बॅग
आणि मी म्हणते इबीत असते.
इबीत असते. मी बी तीच म्हणता बा, इबीत.
सगळेच इबीत म्हणतात. तुम्हाला जी माहिती आहे ती कमेंट मध्ये तेवढं सांगा.
ती अडाणी.
ते आमच्या ड्रायव्हरांना कुठं दगड ठेच, कुठं काहीच कर.
ए हो ग, घे बॅग श्रद्धा.
ते जाळ लावायचा प्रयत्न चालू आहे गाईज गाडीला.
म्हणजे आम्ही सगळे जाऊ.
आमची आता मृत्यू होणार आहे.
ए,
ए बाबा, तुम्हीच मला माझं
मला असं वाटलं व्लॉग आता अर्धा इथंच होत आहे काय की वाटलं लातूर मध्ये.
माझं लगीन झालंय का?
मला लगीन करायचे आहे.
माया दिसायलो का?
गोल्यामध्ये आलो आता.
बांधलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आ बापरे, एवढं गरम कधी झालं नाही.
काय चला.
चिकटपट्टी.
केस.
झालं का?
घेतलो का नाही आता पावसात म्हणून चला.
घेतले माय, घेतले. चला जाऊ लवकर. चाटीस आलं तुझं, ए, चाटीस आलं.
चाटीस आला मग श्रद्धा.
श्रद्धा कपूर, श्रद्धा कपूर.
चाटीस आलं, चाटीस.
आणलंय.
तिला प्लेटच द्या रिकामी.
श्रद्धासाठी काय चाललंय?
जरा ही प्लेट धरा, चला.
कशाचे?
नाश्त्याचे प्लेट धरा.
इथंच गाडीतच का?
नका हो आता.
आताच नको, मस्त झाडाखाली थांबू ना. भारी एकदम. भेटलं आंब्याचं झाड जेवण करायला. इकडे इकडच्या बाजूला आहे. हे बघा, बागच भेटलंय आंब्याचं मस्तपैकी. आता इथं जेवण करायचं. डबे काढा, डबे डबे पाण्याची.
घ्यावं लागेल.
चला गणेश सर.
अरे कुठं बसायचं?
तिकडं तिथं भारी वाटायलंय ना.
आंबे बी नाही.
डबा घेतला मस्त.
तिथून कुठूनच वाट नाही.
तिथं आतमध्ये असेल ना आंबे फिंबे का दिसणार आहेत आपल्याला वरूनच? मधी असतात, मधी असतात एखादी. इथं बसायचं आहे.
स्वच्छ सुंदर माझा परिसर, माझं गाव.
हा.
रस्ता आहे की पण सरळ नाही म्हणा.
मी जाऊन बघू का?
काय बी नाही, आंबेच नाहीत त्याला.
हा, आपलं जेवण करायचं, आंबे कुठे खायचंय?
आता नीट पातीनं बसू आणि गोळा करत तिथपर्यंत.
चालू करा.
असं बांधू डोक्याला.
मोबाईल राहिला माझा.
जाताना नुसतं मोबाईल विसरू विसरू जातात.
इथं बसायचं ते आंब्या झाडाखाली.
अरे तो का
तिथं कोण जाऊ देणार आहे?
काय आंबा आंबा दिसला?
जेवायला मार.
तिथं दोन मान्य राहते.
अरे कुठं झाले तो का झाडाखाली खरंच की. तो का तिथं? तो श्रद्धे तुझा तुझा मित्र.
कुठं कुठं कुठं
कुठं आहे?
हे इथं इथं इथं, हे इथं इथं.
अगे श्रद्धे, तुझे पाहुणे.
तो की माणूस गेला त्याच्या.
माझा मित्र आहे, पाहुणे काय?
अरे तो कुत्रे बी त्याच्या बाजूला आहे, काहीच करणार झाले.
हे इकडं इकडं आलं, इकडं, हे इकडं आलंय, इकडं आलं.
आंबे खायले.
चला बसा. घ्या पटापटा.
अरे मी कुठं बस?
नांदेड रोड. जेवण ते झालं, आता निघालो आता नांदेडला. वा वा वा, लय भारी जेवण झालं. अब बैठो गाडी में. इकडचं लॉक ओपन हो ना.
Thank you. वा, निघालो. जरा बॅग पलीकडे घे जाणे. अरे बापरे, आता लय गरम होते. मस्त एक झोप घ्यायला पाहिजे होती. खाली करा हे आधी. ते बांगड्या आहेत रे. मस्तपैकी जेवण झालं रानामध्ये. आता निघालो कॉम्पिटिशनला, सॉरी, नांदेडला.
का सगळ्यांना?
हो.
चेक करा.
घेतलं का श्रद्धा मोबाईल?
ते पाणी आहे का?
ए, काय जोक झालं मला पण सांग.
ए श्रद्धे, पाणी घे.
हा, नको मग, असू द्या, नंतर सांगा आम्हाला.
आधीच्या बाहेर अपेक्षा सुद्धा करू शकणार नाही.
कोण केलं?
चिमणी आणि श्रद्धेनं.
चिमणी असल्या
एवढं तिला सांग ना.
आम्ही चांगलंच बोलत सगळ्यांनी, दुसरं वेगळं काय.
एवढं घाण.
मिनिंग वेगळा का?
नाही, ऐकलं नाही मी. ऐकल्यावर सांगेल मी.
सांगाव का?
ये आपको नहीं सूट करता यार ऐसा.
हम भी इंसान है भाई.
<laughs> तो फिर ऐसे बोलोगे कुछ भी.
इंसान है.
कुछ भी.
औरत.
पाय पोल आले. हॅलो, गुरुद्वारला इकडच्या बाजूला आहे. गुरुद्वार. सॉरी, असं आहे. तर काही आलो आम्ही कॉम्पिटिशनला. आता इथं चालू आहे प्रॅक्टिस सर्वांची.
ये किधर थी तू इतने टाइम तक? ये टैलेंट चाहिए. अभी जो किया ना तूने.
5, 6, 7, गो.
अरे, सही जा रही है.
म्हणून तर.
कसले बाहेर करलेले माहिती.
अरे, वैसा मत करे, कत्थक है. अरे, इसको मारने का, इसको खींचने का.
सगळं ड्रेसिंग करायला लागले चिमणी.
शूज किती छान दिसतं. गावाकडचे असेच फिरतात.
लय भारी मेकअप केला आम्ही.
कसं दिसायला?
लय खतरनाक.
चॅलेंजेस नाही.
मी त्या काळजात घुसली तसंच.
अख्ख्या मराठवाड्यात चॅलेंज नाही तर एकदम फोक आहे.
भारतात नाही, तू मराठवाड्यात नाही.
चिमण पाखरू कुठे गेलं?
कळलं गणेश?
चिव चिव चिमणी.
अख्ख्या भारतातच नाही.
चकना खाती.
चकना खाती.
एक तर झोपलंय. <laughs> कसं होलंय शुभम सर, कसं होलंय?
गार गार.
गार गार. वैभव प्रिया, आता आपल्या मला वाटतं 11 वाजून गेले. हा, कसं वाटलं फील कसं होलं?
भेट नाही तर डोकं गच झालंय. आता इकडे बघितलो तर एखाद्या खेड्यातल्या माणसाला आणलं तर असं वाटतं इथे बघून की मायच्यान मी पागलखान्यात आला का काय की. आता मला असं फील होऊ लागलंय, झोप तर यायला आहे, डान्स तर लय शेवटला आहे, करावं काय, कोडं पडलंय घ्या. असं बडवत बसावं लागतंय आमच्यासारखं मग फोक म्हणल्यास.
खेड्यात जे बाजार भरते का तशा प्रकारे बाजार भरले इकडे. हा.
घ्या, अजून एक गाणं चालू. ह्यांचं गाणं आलं आमच्या मागून येऊन, आम्ही ह्यांना प्राईजला कित्येक वेळेस पाडला.
मला वाटलं आपलं होईल म्हणून.
जोग भंडाऱ्यात नाव जाऊ जेजुरी गावाला, भेटू मल्हारी देवाला, सोन्याच्या जेजुरीला.
तरी फायनली आमचं कॉम्पिटिशन वगैरे झाले, ड्रेसिंग वगैरे चेंज करून आम्ही बाहेर हवेमध्ये बसलो. तर काय सांगचाल माझ्या व्लॉगबद्दल, चॅनलबद्दल?
पहिले तर आम्ही खूप खूप थकलेलो आहोत. रात्रीचे आता 2 वाजत आलेत आणि अतिशय असा आमचा मूड ऑफ झालेला आहे, एवढं थकलेलो आहोत आम्ही. आणि आजचा खूप छान दिवस गेला आणि पुढचं शुभम सर.
अच्छा, माझी बारी आहे का? भलं बक्कळ थक्या यार, पायाच्या तुरगुंड्या झाल्या. काय बी असो, अपर्णा पवारला फॉलो करा. आणि
भरभरून प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या.
हा, भलं बक्कळ प्रेम द्या तिला.
असं उतू जाऊ द्या, गॅसवरनं उतू जाऊ द्या प्रेम, एवढं प्रेम द्या आणि घंटा वाजवा, घंटा अशी.
बस बस, बहुत हो गया.
आणि ती अंगठा वर करा बरं का.
हा?
अंगठा वर करायला विसरू नका.
हा, आणि तिकडचा घंटा.
आणि ती असं वाजवा, मंदिरात टंकीने वाजवतो का तसं वाजवा, ते बी विसरू नका काय.
तर गाईज, हे खूप वाढत जातं, तरी मी इथं व्लॉग एंड करत आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. बाय.